हॅलो. आज आपले हे जे संस्थान आहे लासुरगाव, आज मी इथं आलो, इथं दर्शन घेतलं. खूप प्राचीन संस्थान आहे, म्हणजे माझ्या मते जवळपास हजारो वर्षापूर्वीचं संस्थान असेल. पण या ठिकाणी आपल्याला प्रगती करण्यासाठी इथं जे समाज बांधव आहे यांची संख्या कमी असल्यामुळे किंवा प्रत्येकजण आपल्या व्यवसायात किंवा सामाजिक कार्यात व्यस्त असल्यामुळे इथं वेळ देऊ नाही शकत किंवा त्यांच्या परीने ज्यांनी जे केलं ते खूप आहे. कारण की आज जवळपास या संस्थांना 10 ते 15 लाख रुपये निधी लागला असेल असे मला वाटते.
तोंड असं तोंड असं ठेवायचं थोडंसं.
आणि या ठिकाणी हे जे पुरातन संस्थान आहे, या संस्थांच्या हिशोबाने इथं शासनाची जी प्रादेशिक पर्यटन तीर्थक्षेत्र विकास योजना आहे, त्यातून जवळपास 50 लाख ते 1 करोड रुपये या संस्थांना मिळू शकतात.
तिकडे तिकडे जाऊ द्या.
आज मी तुमच्याकरता जे संस्थांना देण्यात येणारे विविध योजना आहे त्यांची माहिती घेऊन आलेला आहे. मी तुमच्या समोर हे सगळे म्हणजे कसं करायचं याची माहिती या कागदपत्रावर दिलेली आहे. सोबतच मी तुम्हाला या योजना सांगतो आणि त्यातून आपल्याला कसा किती निधी मिळेल हे सांगतो.
सांगताना सांगा.
या जे संस्थान असतात आपले सामाजिक, याकरता जिल्हा परिषद अंतर्गत तीर्थक्षेत्र विकास हा एक कार्यक्रम आहे. त्यामध्ये क वर्ग दर्जा म्हणजे जिथे 1 ते 1.5 लाख भाविक किंवा जे हे असतात दर्शन घेणारे हे येतात, त्यांच्या तिथं जर 1.5 लाख संख्या असेल तर क वर्ग दर्जा हा एक मिळू शकतो. दुसरा आहे ब वर्ग दर्जा, जिथं भाविकांची किंवा दर्शनार्थ्यांची संख्या 4.5 लाख असावी. आता जे पहिलं जे आपण सांगितलेलं आहे की हे जे संस्थान आहे याची जी संख्या असते हे कशी आपण म्हणजे कशी राहील, 1.5 लाख कशी काय, तर याचं आपल्याला वर्षभराचे आकडे पोलीस अधीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे द्यावं लागतात. समजा आपला काही कार्यक्रम आहे, काही यात्रा आहे किंवा आता इथं मोठा एक उत्सव आहे, इथं समजा एक दिवसात 10,000 लोक येतात, असा आकडा आपल्याला वर्षाला 1.5 लाखाच्या वरती पाहिजे तर आपल्याला क वर्ग जो सगळ्यात शेवटचा दर्जा आहे क वर्ग दर्जा मिळू शकतो. त्यानंतर ब वर्ग, ब वर्ग हा 4.5 लाखाकरता आहे. तर ही प्रक्रिया आपल्याला ठाणेदारकडे अर्ज करून पोलीस अधीक्षकांकडे आपल्याला त्याचे फोटो वगैरे देऊन हे करता येते. यानंतर या क वर्ग दर्जामध्ये जर आपल्या संस्थांचं नाव नोंदणीकृत झालं, आपल्याला तो दर्जा मिळाला तर आपल्याला दरवर्षी जवळपास 20 लाख ते 50 लाख रुपये निधी मिळू शकतो. यामध्ये आपण भक्त निवास, आपले शौचालयाचे बांधकाम, संरक्षण भिंत, हॉल, कम्युनिटी हॉल वगैरे असं आपण यात बांधकाम करू शकतो. याकरता स्थानिक आमदारांचं जे शिफारस लागते ही आवश्यक आहे. त्यामुळे आपले जे स्थानिक आमदार असतील यांच्या थ्रू आपल्याला ते प्रमाणपत्र, म्हणजे त्यांच्या थ्रू आपली शिफारस व्हायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यानंतर अवर्ग दर्जा जो असतो हा खूप मोठे संस्थान, जसं तुळजा भवानी झालं, शेगाव झालं, पंढरपूर झालं, अशा संस्थांना भेटतो. आणि हा जो दर्जा मिळतो हा राज्य शासनाकडनं मिळतो. याचा जो प्रस्ताव आपल्याला राज्य शासनाकडे सादर करावा लागतो. तर आपले जे जुने संस्थान आहेत ते हे असे प्रस्ताव सादर करू शकतात, जे 5-5 हजार म्हणजे 5 लाखाच्या वरती वगैरे भाविक जिथं असतात असे. यानंतर मी बोललो, आता सुरुवातीलाच बोललो की आपलं लासूरगाव हे जे संस्थान आहे हे 1000 वर्षापूर्वीचं जुनं असेल, तर अशा जे पर्यटन स्थळ आहे, म्हणजे याला पर्यटन स्थळ म्हणूनही आपण दर्जा मिळवू शकतो. आणि पर्यटन स्थळ म्हणून याला स्थानिक आमदारांनी जर पत्र दिलं, स्थानिक आमदारांच्या थ्रू जर आपण पत्र दिलं, याला कमीत कमी 1 कोटी रुपये हा निधी मिळू शकतो. तर आपण या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत 1 कोटी रुपये मिळण्याबाबत आपण स्थानिक आमदारांना मागणी करू शकतो. त्यांच्या थ्रू आपण इथं भक्त निवास, संरक्षण भिंत या गोष्टी करू शकतो. यानंतर याशिवाय अजून योजना आहेत, ज्यामध्ये एक तीर्थस्थळाच्या विकासासाठी आपण वापरू शकतो. जिल्हा परिषद अंतर्गत जनसुविधा म्हणून ही योजना आहे. यामध्ये संस्थान आहे, समजा तिथं रस्ता टाकायचा आहे तर आपण त्यात 10 एक लाखापर्यंत रस्ता टाकू शकतो. त्या योजनेचं नाव आहे जनसुविधा. त्यानंतर एखाद्या संस्थांच्या लगत खुली जागा आहे, शासकीय खुली जागा आहे, तर त्या जागेकरता आपण जिल्हा परिषद नियोजन अंतर्गत 50 लाख रुपयेपर्यंत पासून ते 1 करोड रुपयापर्यंत संरक्षण भिंत करता खुल्या जागेवर अतिक्रमण होऊ नये यासाठी जिल्हा नियोजन अंतर्गत हा निधी मिळवू शकतो. या आपल्या बऱ्याच संस्थान असतात ज्यांच्या आजूबाजूला शासकीय जागा असतात, तिथं आपला सभागृह असते, तिथं काही काही वर्षानंतर अतिक्रमण होते, यावर पायबंद व्हावा यासाठी या योजनेतून आपण हा निधी मिळवू शकतो. नंतर जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण सांस्कृतिक भवन बांधकाम या योजनेअंतर्गत वर्षात जे जिल्हा नियोजन समितीची मीटिंग होत असते, वर्षातून साधारण एक किंवा दोन मिटिंगा होतात. या योजनेअंतर्गत आपण कमीत कमी 10 लाख ते 1 कोटी रुपयापर्यंत सांस्कृतिक भवन यासाठी हा निधी मिळवू शकतो.
नंतर समजा आपलं संस्थान असेल जुनं, जिथं रस्ते वगैरे नसतील, तर तिथच्या रस्त्याला जर दर्जा मिळालेला असेल तर आपण मुख्यमंत्री सडक योजना किंवा पंतप्रधान सडक योजनेअंतर्गत जवळपास 3 ते 4 कोटी रुपये निधी मिळवू शकतो. याकरता आपल्याला स्थानिक आमदारांकडनं पत्र घेऊन ते त्यांना सादर करायला सांगता येईल. नंतर आमदार स्थानिक विकास निधी, बहुतेक इथं सगळ्यांना माहीतच असेल, आमदार स्थानिक विकास निधी आणि खासदार स्थानिक विकास निधी या दोघांकडनं आपल्याला निधी मिळू शकतो. फक्त आमदार निधीत अशी अट असते की तुम्हाला जर सभागृह घ्यायचं किंवा काही बांधकाम करायचं तर त्याला शासकीय जागा असायला हवी. जर आपलं कुठं असं गावात मंदिर असेल, त्याच्या शेजारी जर ओपन स्पेस असेल तर तिथं आपण या आमदारांकडनं हा निधी घेऊ शकतो. याला जवळपास आपल्याला 25 ते 30 लाख रुपये ते निधी देऊ शकतात. तसंच जिथं खासदार निधी आहे, म्हणजे खासदारांकडनं आपल्याला निधी मिळू शकतो, अशा ठिकाणी आपण आपलं जर संस्थांची जागा जरी असेल तरी खासदारांकडनं आपण 50 लाख रुपये निधी मिळवू शकतो. म्हणजे याच्यात जी आपण खाजगी जागेचा जो विषय आहे.